पांढरकवडा वढा तीर्थक्षेत्र येथील तीन नद्यांच्या संगमाच्या नदीपात्रातून रात्रीच्या सुमारापासून पहाटेपर्यंत सर्रासपणे सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू वाहतुकीबाबत स्थानिक नागरिकांनी तहसीलदार यांच्याकडे तक्रार केली होती. या गंभीर बाबींची तात्काळ दखल घेत तहसीलदारांनी आपल्या मार्गदर्शनाखाली घुग्घुस तहसील कार्यालयातील तलाठी व पांढरकवडा येथील तलाठी यांच्यासह संयुक्त कारवाई केली. वाळू वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या मार्गावर JCB मशीनच्या साहाय्याने रस्त्यावर 2 ते 3 मोठे खड्डे खोदून वाळू वाहतुकीचे सर्व मार्ग पूर्णतः बंद करण्यात आले. तीर्थक्षेत्राच्या पवित्र नदी पात्रात सुरू असलेली ही बेकायदेशीर वाळू वाहतूक पर्यावरणास तसेच धार्मिक स्थळाच्या पावित्र्यास मोठा धोका निर्माण करणारी होती. प्रशासनाने केलेल्या या कारवाईमुळे अवैध वाळू माफियांना जोरदार दणका बसला आहे. तहसील प्रशासनाने स्पष्ट इशारा दिला आहे की नदीपात्रातून वाळूचा अवैध उपसा व वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारच्या गैरप्रकारांना कोणतीही मुभा दिली जाणार नाही. नागरिकांनी अवैध वाळू वाहतुकीबाबत प्रशासनाला तात्काळ माहिती द्यावी, असे आवाहनही तहसील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.